येतो त्यावेळेस आमच्या प्रत्येक शेतकऱ्याकडून हजार हजार रुपये काढले जातात आणि मग नदीला पाणी सोडलं जाते. सरपंच, बरोबर आहे की नाही? अनेक वेळा आमची अशी मागणी आहे का ज्यावेळेस आम्हाला पाणी पाहिजे त्यावेळेस पाणी नसते आणि ज्यावेळेस आम्हाला पाणी नकोय त्यावेळेस भरपूर वारेमाप पाणी सोडलं जाते, जेणेकरून नदीकडेचे जेवढे बागायती क्षेत्र आहेत ना, पूर्ण सगळ्या पिकांचं डॅमेज होते.
डॅमेज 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 झाले.
मागच्या वेळेस एक आमचे बळीराम हांडे म्हणून शेतकरी, त्यांची बराकी पूर्ण पाण्याखाली गेली. सगळे गावकरी मिळून तिथं सर्वांनी त्यांचं सांत्वन केलं, पण अक्षरशः कोणताही नेता तिथे आला नाही किंवा त्यांना कोणतीही अ, स्थानिक अ, अशी मदत अ, भेटली नाही. अक्षरशः कमीत कमी दहा ते बारा लाखाचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या धरणाचं जे नाव आहे पिंपळगाव जोगा, हे एकदम देशामध्ये नाव अ, ठसा उमटलेला आहे त्याचा, ते एकदम प्रॉपर राहावा, जेणेकरून आम्हाला झांबरशेठबद्दल आ- आदर आहेच आहे. त्यांचं ऑलरेडी ओतूरला स्टेडियम झाले, त्या ठिकाणी नाव दिलेलंच आहे. वारंवार दोन तीन ठिकाणी नाव देऊन काय साध्य करायचे? आमची ओळख याच्यातूनच आहे. आम्ही एवढे युवा वर्ग या ठिकाणी या ठिकाणी आम्ही बेरोजगारी, आम्हाला शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही. या गावावरतीच आमची ओळख आहे. पिंपळगाव जोगा नाव हे एकदम अं, पटलावरती गाजलेलं आहे. आमची एवढीच मागणी आहे की ते नाव अमर राहावा.
बरोबर.
धन्यवाद.